श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये रममाण असाल, तसेच गणपती बाप्पाच्या सेवेमध्ये नैवेद्य, आरती यामध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये उद्या आहे ज्येष्ठा गौरी आवाहन आणि त्याची संपूर्ण माहिती घेऊन मी आजच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे. गौरी आवाहन म्हटले की आपल्या स्त्रियांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. गौरी माहेरपणाला म्हणून 2 दिवस येतात आणि एकच दिवस राहतात, म्हणजे एकच रात्र राहतात. उद्या आवाहन, परवा दिवशी त्यांचं गौरी जेवण आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी तर सकाळी आपण गौरीचं विसर्जन देखील करतो. विसर्जनाचा व्हिडिओ नंतर येईल, कारण आत्ता आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे गौरी आवाहन. गौरी आवाहन हा प्रत्येक घरी वेगळ्या पद्धतीचा असतो. कुणाकडे गंगा गौरी असते, कुणाकडे उभी गौरी असते, कुणाकडे बैठी गौरी असते, तर कुणाकडे पूर्ण अगदी बसलेल्या नऊवारी साडीच्या अशा वेगवेगळ्या गौरी असतात. कुणाकडे पितळी मुखवटे असतात, कुणाकडे मातीचे मुखवटे असतात, तर कुणाकडे गंगा गौरी म्हणजे 5 खड्यांच्या गौरी असतात. प्रत्येकाच्या घरची पद्धत ही वेगळी असते, पण गौरी आणण्याची पद्धत ही साधारण सगळ्या ठिकाणी सारखी असते. तर गौरी कशा आणाव्यात, गौरी आणताना काय म्हणावे, गौरी आणताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी किंवा गौरी बसवताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, गौरी बसवण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, हे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. सांगण्यात अत्यंत आनंद होतो की आपली नवीन दिशा हे चॅनेल, नवी दिशा या चॅनेलला काल 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, म्हणजे आपलं कुटुंब 1000चं झालं हे सांगायला अत्यंत आनंद होत आहे. ज्यांना नवी दिशा हे चॅनेल पाहायचं आहे त्यावर फक्त उपाय आणि सेवा दिल्या जातील, कोणतेही प्रोडक्ट्स वगैरे दाखवले जाणार नाहीत आणि अत्यंत सुंदर या चॅनेलवर नाही सांगणार असे बिना खर्ची उपाय, रेमेडी, सेवा, अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला मी त्या चॅनलवर देणार आहे. तर ज्यांना कुणाला सबस्क्राईब करायचं आहे म्हणजे कराच, सगळ्यांनी करा ही हट्टाची विनंती आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पहिला कमेंट यामध्ये ती मी लिंक देत आहे, त्याच्यावर प्रेस केलं की तुम्हाला चॅनल दिसेल. आधी सबस्क्राईब करायचं, नंतर बेलचं चिन्ह दिसतं ते दाबायचं आणि खाली ऑलवर क्लिक करायचं, म्हणजे रोज येणारा व्हिडिओ माझा तुम्हाला बघायला मिळेल. आज सुद्धा त्यावर व्हिडिओ येईल, तर नक्की आवर्जून बघा. आपल्याला लवकरात लवकर त्याची छान अशी फॅमिली म्हणजे 100Kची फॅमिली पूर्ण करायची आहे आणि आपल्याला भरपूर छान छान उपाय तुम्हाला द्यायचे आहेत. माझा हाच प्रयत्न राहतो की जास्तीत जास्त बिना खर्चिक उपाय मी कसा देऊ. ज्यांना वस्तू परवडतात त्यांनी वस्तू घ्या, ज्यांना वस्तू घेणं परवडत नाही त्यांनी वस्तू न घेता छान अशा रेमेडी करून तुमच्या घरामध्ये उपाय करत करत राहा. आता आज ज्यांना लक्ष्मी कुंचन घेणे परवडत नाही त्यांनी लक्ष्मी कुंचनची सेवा कशी करावी हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी बघाच बघा, तुम्हाला रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ बघा, कारण लक्ष्मी कुंचनची किंमत 1100, 1500, कुणाकडे 1000, कुणाकडे 3000, कुणाकडे 5000 अशी आहे. त्यामुळे सगळ्यांना ते घेणं परवडत नाही. अगदी मी सुद्धा ते विक्रीसाठी ठेवलं आहे, पण काही जणांची ऐपत नाहीये. तर अशा वेळेस काय करावं नेमकं तेच तुम्हाला आज मी त्या चॅनेलवर सांगणार आहे. म्हणून नवी दिशा या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सुरुवात करूया ज्येष्ठा गौरी आवाहन कसे करायचे. सगळ्यात आधी आपण टायमिंग बघूया. सकाळी 9 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत टायमिंग आहे, मात्र 8 वाजून 2 मिनिटापर्यंत आहे. पण आपल्याला सकाळी 9 ते संध्याकाळी 6 तिन्ही सांज म्हणजे ऐन लक्ष्मी तिन्ही सांजला घरात आणली तरीही चालेल, पण शक्यतो सकाळी 9 ते दुपारी 12 आणि त्यानंतर दुपारी 2 ते संध्याकाळी 7 या वेळेमध्ये तुम्ही गौरीचं आवाहन करावं. म्हणजे गौरी घरामध्ये घ्याव्यात, मग त्यांचा शृंगार वगैरे नंतर केला तरी चालेल, पण घरात घेण्याची मुख्य वेळ तुम्हाला सांगते, सकाळी 9 दुपारी 2 पासून सकाळी 9 ते साधारण 11:30, भर 12ला घेऊ नका, आणि त्यानंतर दुपारी 2 ते संध्याकाळी 7 या कधीही वेळेमध्ये तुम्ही गौरी घरामध्ये घेऊ शकता. हे गौरी घेण्याची चांगली वेळ मी तुम्हाला सांगते. तसं तर उद्याचा संपूर्ण दिवस चांगला असतो, पण मुख्य वेळ मी तुम्हाला सांगितली आणि भरपूर वेळ आहे. 9 ते दुपारी 11:30 म्हणजे 2-2.5 तास सकाळचे आणि दुपारी 2 पासून संध्याकाळी 7 पर्यंत 8 पर्यंत तुम्ही गौरी घरामध्ये घेऊ शकता. मात्र लवकर घेतलीत तर सकाळची आरती, संध्याकाळची आरती, सकाळचा नैवेद्य, संध्याकाळचा नैवेद्य, अशा पण गौरी आपल्याकडे 2च दिवस येतात. माता लक्ष्मी आपल्याकडे 2च दिवस येते, मग उशीर का करायचा? सकाळी सकाळी लवकर बसवून घ्यायच्या. सकाळचं जेवण, दुपारचा काय असेल तो चहा नाश्ता, संध्याकाळचं जेवण, हे सगळंच आपल्याला गौरीला द्यायचं आहे. म्हणून लक्षात ठेवा की लवकरात लवकर गौरी बसवण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना जमेल असं नाही. बघा, असे फोन येत असतात, फोन कृपया मला कुणीही करू नका, मी कुणाचेही कॉल उचलणार नाहीये. मी तुम्हाला सगळ्या ऑर्डर पोहोचवणार आहे. आत्ता सुद्धा मी व्हिडिओ करते आणि अखंड फोन येत आहेत, मग डिस्टर्ब होतं. तर गौरी आवाहन करताना तुम्हाला सांगते, एक मोठं ताट घ्यावं, त्या ताटामध्ये तांदळाच्या 2 राशी घ्याव्यात आणि त्याच्यावर दोन्ही गौरीचे मुखवटे ठेवावेत. त्या दोन्ही गौरीच्या मुखवट्यावर छान असं वस्त्र धारण करावं, म्हणजे गौरीचा चेहरा झाकावा, पूर्ण ब्लाऊज पीस त्याच्यावर घालावं किंवा किमान डोक्यावर तरी ब्लाऊज पीस घालावं. त्यानंतर तुम्हाला लागेल एक कलश, त्यामध्ये सगळ्या पत्री, म्हणजे त्या पत्रींना खूप सारं महत्त्व असतं, तीच खरी गौरी असते असं म्हटलं जातं. एका कलशामध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये थोडेसे तांदूळ, अक्षता, सुपारी, फूल हे सगळं घाला आणि त्यामध्ये त्याच्यावर स्वस्तिक काढा आणि नाम ओढा. 8 दिशेला 8 रेषा तुम्हाला ओढायच्या आहेत, म्हणजे 8 रेषामध्ये स्वस्तिक कडेला 2-2 रेषा हे तुम्हाला सगळं कुंकवाने करायचं आहे. आणि त्यानंतर घंटी, त्याचप्रमाणे एक थोडंसं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे एका तांब्यामध्ये, दूध साखरेचा नैवेद्य घ्यायचा आहे, उदबत्त्या घ्यायच्या आहेत, उदबत्ती स्टँड, कापूर, हे सगळं साहित्य, पूर्ण पूजेचं गेज वस्त्र, हे संपूर्ण सामान तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतर तुम्हाला लक्ष्मीची पावले घर भरून काढून घ्यायची आहेत. लक्ष्मीची पावले म्हणजे बोटं आपल्या घराच्या दिशेला पाहिजे आहेत. जिथून तुम्ही गौरी घेणार आहात. आता पाण्यापासून गौरी खऱ्या घ्यायच्या असतात. तुमच्या इथे जर मोकळं घर असेल, मोटर लावलेली असेल तर त्या ठिकाणपासून तुम्हाला गौरी आत घ्यायच्या आहेत. ती सोय नसेल तर तुळशीपासून गौरी आत घेतल्या तरी चालतात. मग तुळशीपासून आपल्या हॉलमध्ये, देवघरामध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे गौरीची पावलं तुम्हाला काढून घ्यायची आहेत. त्याच्यावर हळदी कुंकू घालायचं आहे किंवा या दोन मुठीने, दोन्ही मुठीने एकाला कुंकू आणि एकाला हळद असं बुडवायचं आणि अशी सुद्धा गौरीची पावलं छान काढली जातात. असं गौरीचं आवाहन करण्यासाठी सगळ्यात पहिली तयारी गौरीचं आवाहन करण्यासाठी लक्ष्मीची पावले काढून घ्यायची आहेत. आता तुळशीपाशी जायचं आहे किंवा जिथं पाण्याची मोटर आहे तिथं जायचं आहे, तिथला भाग स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि गौरीचं ताट तिथं ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीची पूजा, मोटर असेल पाण्याच्या ठिकाणची पूजा, विहीर असेल विहिरीच्या इथली पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू, फूल, अक्षता, दिवा, उदबत्ती तुळशीला दाखवायचं आहे. गेजवस्त्र घालायचं आहे. दोन्ही गौरायांना गेजवस्त्र घालायचं आहे. दोन्ही गौरायांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक आपली गणपतीची आणि एक माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर गौरीचं ताट उचलायचं आहे. मुखवटे आपल्या बाजूला म्हणजे गौरीचे तोंड आपल्या बाजूला करायचे आहे. घराच्या बाजूला केले तरी चालेल, दोन्ही चालेल, कारण प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते. आता जे मी तुम्हाला कलश आणि त्यामध्ये फुलोरा सांगितला त्याची यथासांग पूजा करून घ्यायची आहे. यथासांग म्हणजे काय? फूल, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य, दूध साखरेचा नैवेद्य हे सगळं त्याला दाखवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपली कुमारिका मुलगी किंवा एक सवाष्ण तिच्या हातामध्ये तो फुलोरा द्यायचा आहे. आपल्या हातामध्ये गौरीचे मुखवटे घ्यायचे आहेत आणि आल्या आल्या गौरी सोन्याच्या पावली, आल्या आल्या गौरी सोन्याच्या पावली, आल्या आल्या गौरी चांदीच्या पावली, आल्या आल्या गौरी धनधान्याच्या पावली, आल्या आल्या गौरी राशीच्या पावली. म्हणजे जे काही तुम्हाला म्हणायचे, सोन्याच्या, चांदीच्या, रत्नांच्या, हिरांच्या, माणकांच्या किंवा सुखसमृद्धीच्या, भाग्याच्या, असं आपल्याला वाक्य आल्या आल्या गौरी भाग्याच्या पावली, आल्या आल्या गौरी सुख समृद्धीच्या पावली असं म्हणत सगळं घर गौरायांना दाखवायचं आहे. जिथं जिथं पावलं आहेत तिथं तिथं तो कलश आणि आपल्या गौरीचे मुखवटे टेकवायचे आहेत. आपल्या गौरीला सगळं घर, किचन सगळं दाखवायचं आहे आणि सगळ्यात शेवटी गौरी जिथं बसवणार आहात तिथं आणायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगते की स्टँड असेल, बॉडी असेल, काय जे असेल, गौरीच्या पोटामध्ये म्हणजे गौरीच्या पोटामध्ये म्हणजे आता इथं स्टँड असेल समजा, इथं तुम्ही गौरी बसवता तर तिथे तुम्हाला काहीतरी गोड पदार्थ आणि थोडेसे पैसे ठेवायचे आहेत. कशासाठी? आणि धान्य पण ठेवायचं आहे. कशासाठी? तर आपल्या घरात वर्षभर सुख समृद्धी पैसा यावा म्हणून गौरीजवळ ही वस्तू आवर्जून ठेवायची आहे. आता कुठं ठेवायची? बॉडी असेल तर बॉडीमध्ये ठेवा, स्टँड असेल स्टँडच्या इथे आपण काहीतरी घालतो बघा तिथे ठेवा, किंवा गौरीच्या मुखवट्याच्या आत ठेवलं तरीही चालेल.
पण प्रत्येकाने गौरीजवळ ही एक वस्तू या 2-3 वस्तू ठेवायच्या आहेत. धान्य, मिठाई आणि पैसे. 1 रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालेल, सोनं ठेवलं तरी चालेल. खूप चांगले लक्षण आहे हे, म्हणजे खूप चांगलं शुभचिन्ह आहे जेव्हा आपण हे ठेवतो. त्यानंतर तुमच्या पद्धतीनं साज शृंगार करून जर खड्याच्या गौरी असतील तर खड्याच्या गौरींच्या नटवा, म्हणजे थोडंसं छान वस्त्र त्याला घाला. साड्या असतील तर साड्या नेसवा आणि छान असे गौरीचे आवाहन करून घ्या. त्यानंतर तुम्हाला गौरीला गेज वस्त्र, गौरीला हार, गजरे, फुलं, भरपूर दागिने सगळं काही घालून झाल्यावर गौरी आणि गणपतीची आरती करून घ्या. आता उद्याचा नैवेद्य काय, शेपूची भाजी आणि भाकरी गौरायांना खूप आवडते. वरण भात, कोशिंबीर, पापड, भजी हे सगळं ताट भरून नैवेद्य दोन्ही गौरायांना दाखवा. ते झाकून ठेवा. त्यातलं एक ताट गाईला घालायचं आहे, बाकी घरामध्ये घ्यायचं आहे. उद्या गणपतीला सुद्धा हाच नैवेद्य दाखवायचा आहे. गौरायांची आरती करायची आहे. गौरायांचं आवाहन करून गौरायांपुढे बसायचं आहे. थोडा वेळ जप ध्यानधारणा करायची आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत त्या आपल्या माता लक्ष्मीजवळ बोलवून घ्यायच्या आहेत. माहेरवासनी ज्या माहेरहून गौरी बसवायला येतात, शक्यतो येत नाहीत आता, कारण प्रत्येकाला स्वतःच्या घरी गौरी बसवायच्या असतात. आणि लक्ष्मीला, घरातल्या मेन लक्ष्मीला म्हणजे घरातल्या कर्त्या स्त्रीला हा मान असतो की घरातली लक्ष्मी घेणं. त्यामुळं बहिणींना यायला जमत नाही, म्हणून आपणच हे सगळं करावं. मुलगी असेल, शेजारची एखादी सवाष्ण असेल, तिला बोलवावं, तिला साडी चोळी किंवा ब्लाऊज पीस यानं ओटी भरावी आणि अशा प्रकारे तुम्हाला ज्येष्ठा गौरीचं आवाहन करायचं आहे. गौरीचं आवाहन ज्यांनी ज्यांनी केलं आहे, त्यांनी करणार आहात, त्यांनी त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ताई आमच्याकडे उभ्या गौरी असतात, ताई आमच्याकडे बसलेल्या गौरी असतात काय. मात्र एकच सांगेन, कुठं गाडीवर गौरी बसवणं वगैरे असं करू नका, ते चुकीचं आहे. गौरी बैठ्या करा, तुम्हाला जसं आवडते तशी आरास करा, पण स्कूटरवर वगैरे गौरी बसवू नका. गौरायांचा देखावा म्हणजे शो करू नका, तर गौराया अत्यंत शांत चित्तानं व्यवस्थित बसवा. त्यांना 2 दिवस आपल्या इथे किती आराम मिळेल, किती छान वाटेल हे बघा. आता उभ्या गौरी असतात त्याला इलाज नाही की आपल्याला त्यांना उभं केल्यासारखं वाटतं, म्हणून काही लोक बैठ्या गौरी, मांडी घातलेली गौरी सुद्धा बसवतात. नऊवारी साडी, सहावारी साडी, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, गुजराती साडी हे आपण त्यांना करतो. आणि जितकं करता येईल तितकं करा. परवा पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवा, यथासांग त्यांची पूजा करा, यथासांग त्यांची भक्ती करा, त्यांच्याकडे आपली मागणी मागा, तुमची जी काही नोकरी काय जी अडचण असेल ती मागा. आणि खरंच तुम्हाला गौरी आवाहन इतक्या सुंदर पद्धतीनं केल्यावर कसं प्रसन्न वाटतं ते बघा. त्यानंतर तुम्हाला सांगते, लक्ष्मीची पावलं जी उद्या काढणार आहोत ती लगेच पुसायची नाहीत, घाई गडबडीने पुसायची नाहीत. ती पुसताना रांगोळीने काढली असतील तर एका कापडाने ती रांगोळी कागदावर घ्यायची आणि ती तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकायची आहे. आणि हळदी कुंकवानं काढली असेल तर तुम्हाला एका स्वच्छ कपड्याने ती पुसून घ्यायची आहे. पण कधी? दुसऱ्या दिवशी. त्या दिवशी लगेच रांगोळीची असेल तर त्या दिवशी काढा, पण जर हळदी कुंकवाची काढली असेल तर दुसऱ्या दिवशी काढा, लगेच ती पुसू नका, कारण त्याच पावली आपल्याकडे माता लक्ष्मी म्हणजे गौरी माता आलेली असते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. जाता जाता पुन्हा सांगते, नवी दिशा या चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पहिल्या कमेंटमध्ये दिलेली आहे, तर सगळ्यांनी त्या चॅनेलला भेट द्या. लवकरात लवकर आपल्याला भरपूर मोठी फॅमिली तयार करायची आहे. श्री स्वामी समर्थ.